अत्यंयात्रेवेळी मृतदेहाच्या मागे पैसा का उधळले जातात? खरं कारण तुम्हालाही माहिती नसेल तर नक्कीच जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, मृत्यू हे जगातील अंतिम सत्य आहे. मरण आजपर्यंत कोणालाही चुकलेलं नाही. पृथ्वीवर जन्माला आलेला प्रत्येक सजीव हा कधी ना कधी मरणारच आहे. मात्र प्रत्येकाला मरणाची एक प्रकारे भीती वाटत असते. प्रत्येक धर्मामध्ये अंत्यसंस्काराच्या विविध पद्धती, प्रथा आहेत. हिंदू धर्मात मृतदेहाला अग्नी देऊन अंत्यसंस्कार केले जातात. हिंदू धर्मात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला की त्याची अंत्ययात्रा काढली जाते. त्यानंतर त्याला स्मशानभूमीमध्ये नेऊन अग्नी दिला जातो. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की अंत्ययात्रा सुरू असताना मृतदेहाच्या मागे पैसे उधळले जातात. पण असं का केलं जातं याचा विचार कधी तुम्ही केलाय का? जाणून घेऊया त्यामागचं कारण काय आहे ते. मनुष्य आयुष्यभर पैशाच्या मागे पळत असतो. जन्माला आल्यानंतर तो जसजसा मोठा होतो तसतसा त्याच्या स्वप्नांचा विस्तार होतो. घर, गाडी, बंगला या गोष्टी त्याला हव्या असतात. त्यासाठी तो आयुष्यभर पैसे कमावतो. कधीकधी चुकीच्या मार्गानं देखील पैसा कमवण्याचा प्रयत्न करतो. आपल्या पाठीमागे आपली पुढील पिढी सुखी राहावी अशी त्याची इच्छा असते. त्यासाठी तो प्रत्येक मार्गाने पैसा कमवतो. मात्र जेव्हा त्याचा मृत्यू होतो तेव्हा तो सर्व वस्तू इथेच ठेवून जातो. तो आपल्यासोबत एकही रुपया घेऊन जाऊ शकत नाही. जेव्हा व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याच्या अंत्ययात्रेवेळी पैसे उधळले जातात. कारण त्यातून असा संदेश दिला जातो की तुम्ही आयुष्यभर पैशाच्या मागे कितीही धावपळ करा, मात्र सोबत तुम्ही काहीही घेऊन जाऊ शकत नाही. एक रुपया देखील घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे हयात असतानाच दानधर्म करा, गरजूंची मदत करा. दुसरं म्हणजे जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने अंत्ययात्रेवेळी पैसे उधळता तेव्हा मृत आत्म्याला शांती लाभते असा देखील त्यामागचा एक समज आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आयुष्यामध्ये पैसाच सर्व काही असतं असं नसतं. जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत सगळ्यांशी खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यांना जपून ठेवा, सगळ्यांशी मैत्री ठेवा, कोणाशीही रागरोष धरू नका आणि पैशाच्या मागे पळण्यापेक्षा नाती जोडा, नाती जपा, नाती कमवा, माणसांना कमवा. तीच गोष्ट आपल्याला आयुष्यभर आपल्या कर्माने केलेली सगळी काही ज्या गोष्टी असतात, आपले केलेले कर्म असतात, त्यानुसारच आपल्याला या जन्मातून पुढच्या जन्मातल्या प्रवासासाठी आपल्याला त्याचा लाभ होत असतो. ते चांगले कर्म करा आणि निरोगी राहा, व्यवस्थित राहा आणि प्रत्येकाविषयी एक सत्कर्मी किंवा नीट विचार करा, सकारात्मक विचार करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.